नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इरावती मात्र शांत बसलेली असते, तेवढ्यात धावत तिथे माही येते आणि ती थोडा वेळ तिला थांबायला सांगते, परंतु माही म्हणते की हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि आता इरावतीला सगळा घडलेला प्रकार ती सांगू लागते की रमाने तिला सांगितलेलं आहे की ती आई होणार आहे. त्यामुळे आता इरावती म्हणते की आता मात्र तुला सगळं भोगावंच लागणार आहे, काहीतरी हालचाल करायला पाहिजे. दुसरीकडे रमाने अक्षयसाठी चिठ्ठी लिहिलेली असते, ती मात्र ती दरवाजात ठेवते आणि देवाला प्रार्थना करते की काही होऊ दे देवा, पण ही चिठ्ठी यांच्याच हातात पडू दे. इतक्यात मात्र तिथे आता अक्षय येतो, परंतु तो गाडीतनं उतरल्या उतरल्या त्याला फोन येतो म्हणून तो पुन्हा बाहेर निघून जातो आणि हे बघताच रमा सुद्धा तिथून निघून जाते. रमा मात्र पुन्हा आता साईच्या घरी आलेली असते आणि तेवढ्यात मात्र ती तिथं आल्यावर दोघींचं बोलणं होतं. त्यानंतर साईच्या आईला मात्र ती सांगू लागते की मी आई होणार आहे. दुसरीकडे मात्र आता अक्षयने ती चिठ्ठी वाचलेली असते आणि अक्षय मात्र माही म्हणून जोरातच आवाज देतो. त्यानंतर माही बाहेर येते आणि हे काय आहे, तुझं सत्य बाहेर आलेलं आहे असं म्हणताच इकडे माही म्हणते, अहो मी रमा आहे, तुम्ही माही आवाज दिला, मला वाटलं ती आली का काय बाहेर म्हणून मी आले. तर तेव्हा तो म्हणतो मग दाखव तुझे रिपोर्ट, आणि रिपोर्टच नसल्यामुळे इकडे माही घाबरते. दुसरीकडे आता अक्षय कारमध्ये बसून निघून जातो आणि खऱ्या रमाकडे येतो तेव्हा मात्र दरवाजा वाजतो. तर आता खरी रमा उठून दरवाजा उघडते तर अक्षय आलेला असतो आणि तुम्ही आलात, मला खात्री होती तुम्ही नक्की येणार आणि असं म्हणून मात्र ती अक्षयला जवळ घेते. दुसरीकडे दोघेही खूपच रडू लागतात. इकडे मात्र लगेचच समोर तिच्या लक्षात येतं की तो अक्षय नसून तिथे साई आलेला असतो, म्हणून आता रमा भानावर येते आणि ती साईला म्हणू लागते की मला खात्री आहे हे नक्की येतील. दुसरीकडे मात्र साई म्हणतो ठीक आहे, मला नाही वाटत असं, पण तुमची खात्री आहे तर हरकत नाही. दुसरीकडे मात्र आता तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला हवी, आता तुमच्या पोटामध्ये एक जीव आहे, तुम्ही जास्त काळजी घ्यायला हवी असं मात्र साई म्हणतो आणि मी तुमची औषधं घेऊन येतो असं सांगत मात्र तो तिला जेवणाचं ताट वाढतो आणि त्यानंतर तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता घरी आल्यावर अक्षयचा दरवाजावर इथे एक कार्ड दिसतं आणि त्या कार्डमध्ये तीन हार्ट असतात, त्यामुळे त्याच्या काही लक्षात येत नाही. तो पुन्हा माहीला आवाज देतो आणि आता इकडे ती सांगू लागते की तुम्हीच ओळखा आता काय आहे ते, परंतु माहीच्या काहीच लक्षात येत नसतं. त्यामुळे अक्षय आतमध्ये निघून जातो आणि आता इरावतीला माही विचारते नक्की हा काय प्रकार आहे. तेव्हा इरावती घडलेला प्रकार सांगते की मी चिठ्ठी ठेवताना तिला पाहिलं होतं, त्यामुळे ती चिठ्ठी मी उचलून घेतली आणि त्या जागी हे कार्ड ठेवलं. तेव्हा मात्र आता माही म्हणते पण हे कार्ड ठेवायची काय गरज होती, तर इरावती म्हणते पण याने आपल्याला तिचं अक्षर पण कळेल आणि यापुढे ती काही चिठ्ठी वगैरे पाठवली किंवा काही असं लिहिलं तर आपल्याला ते बदलता येईल, त्यामुळे मी हे आता सांभाळून ठेवणार आहे असं म्हणून ती चिठ्ठी इरावती सांभाळून ठेवते. आणि इकडे पुन्हा एकदा इरावतीने अक्षयला फोन करून आईच्या गोळ्या आणण्यासाठी बाहेर पाठवलेलं असतं आणि तेवढ्याच वेळेत ती चिठ्ठी बदलते. हे मात्र आता तिने माहीला सगळं सांगितलेलं असतं आणि आता रमाचं जे काही म्हणणं असतं ते काही मात्र ती अक्षय पुढे मांडू शकली नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रमाला मात्र चिंच, कैऱ्या, बोरं हे दिसतात आणि ते खात मात्र ती रस्त्यामध्ये उभी असते. तेवढ्यात तिथनं अक्षय जातो आणि अक्षय म्हणतो की ही काय करते आहे, अगदी लहान आणि निरागस आहे ही रमा. आणि असं म्हणता जाता ते खाताना बघून त्याच्या लक्षात येतं ह्यानी कार्डवर हार्ट लिहिले होते तीन, त्यातला छोटा हार्ट म्हणजे बहुतेक रमा आई होणार आहे आणि मी बाबा, आणि मग हा जो काही क्षण आहे हा आम्ही दोघांनी एन्जॉय केला पाहिजे असं म्हणत आता अक्षय मात्र खूपच खुश होतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.